पाचोरा न्यायालयाच्या प्रांगणात तालुका विधी सेवा समिती पाचोरा आणि पाचोरा तालुक्यातील वकील संघाच्या संयुक्त विद्यमानं दिनांक 14 डिसेंबर 2024 शनिवार रोजी विधी सेवा समितीचे अध्यक्ष तथा दिवाणी न्यायाधीश केस्तर जी. बी. औंधकर यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय लोक न्यायालयाचं आयोजन करण्यात आलं होतं. या लोक न्यायालयात मुख्य न्यायाधीश जी. बी. औंधकर यासह दिवाणी न्यायाधीश एस. व्ही. निमसे, दुसरे सह दिवाणी न्यायाधीश जी. एस. बोरा यांच्या न्यायालयातील एकूण 106 इतकी प्रकरणं निकाली होऊन त्यात 1,18,81,199 इतकी वसुली, तसेच वादपूर्व 897 प्रकरणांचा निपटारा, यामध्ये 60,57,350 रुपये इतकी रक्कम वसूल झाली असून यात एकूण 1,79,38,549 रुपयांची वसुली झाली. सदर लोक न्यायालयाच्या यशस्वीतेसाठी लोक न्यायालयाचे पंच ॲडव्होकेट ऋषभ पाटील, पाचोरा वकील संघाचे प्रवीण पाटील, सचिव निलेश सूर्यवंशी, सहसचिव अंबादास गिरी, वकील संघाचे सर्व वरिष्ठ कनिष्ठ विधिज्ञ, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी, ग्रामसेवक, बँक अधिकारी कर्मचारी, बी दूरसंचार विभागाचे अधिकारी कर्मचारी, महावितरण कंपनीचे अधिकारी कर्मचारी, पाचोरा आणि पिंपळगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी, तसेच न्यायालयातील सहाय्यक अधीक्षक कर्मचारी यांचं विशेष सहकार्य लाभलं. या लोक न्यायालयामध्ये आपल्या प्रकरणांमध्ये तडजोड करून घेण्यासाठी मोठ्या संख्येनं पक्षकार उपस्थित होते. तसेच ऑनलाईन पद्धतीनं दोन प्रकरणांचा निपटारा करण्यात आला.
और किसने संभाला आपको?
आणि
मग हे एकदम क्रुक्स आहे मॅडम, ही केस तुमच्याकडे आलेली.
हो सर.
म्हणजे इतर केसेसमध्ये आणि ह्या केसेसमध्ये 100% फरक आहे.
फरक आहे, हो सर.
मी तर आत्ता ते ज्यावेळेस तोंडानं बोलले की सावत्र आहे, त्याच वेळेस पटलं.
हो ना.
नाहीतर त्या माऊलीकडून असं होतं की हा सक्का मुलगा आहे त्यांचा.
आवर्जून बोलवलंय साहेब मी त्यांना म्हणून.
मग तुम्ही सांभाळलं का ह्यांना?
हां.
किती वर्षाची असताना आई तुमची एक्सपायर झाली? कितने साल? 11 साल. मग किती वर्ष सांभाळलं?
11 वर्षापासून, 11 वर्षाचा होता. एक मुलगी आहे, ती मुलगी 9 वर्षाची. मीडियम.
म्हणजे खूप नशीबवान आहात तुम्ही. आई नाही तर आई समान व्यक्तिमत्वाने सांभाळलं तुम्हाला. मुळात आता तुम्ही हा सुधारणा करा. आता दुसरी सुधारणा करा की ह्या लक्ष्मीला तुम्ही तुमच्या घरी घेऊन जावा. आणि महत्वाचं म्हणजे ही पोरं जी आहेत ना, यांच्याकडे लक्ष द्या. शेवटी तुम्ही भांडत बसला तर तुम्ही अंडर, म्हणजे इतके आहेत की तुम्ही जग कमी पडेल भांडायला. आणि जे मग मम्मी पप्पांना सांग बरं सोबत राहा. तू सांगितलंस तर बरं होईल ना. ते कोण आहे?
आजी, मग आजीला रडू येत असेल ना तू नसशील तर, है ना? हा, मग खरं आहे ना? कोण आहे आजी तुमच्या दोघांपैकी? मग नातवाची आठवण येते का?
मग चांगली माझी.
मग बाकीचं आता काय कुटुंबामध्ये जे आहे ना, दोन, एक मुलगा, एक नातू आणि एक नात आहे तुम्हाला. मराठी येते ना?
हा, येते थोडीशी येते.
मराठी, हिंदी येते का?
नाही, हिंदी नाही जमत.
मग कोणते येते लँग्वेज?
मराठी बी येते थोडी थोडी.
येते ना. एक नातू आणि एक नात आहे. एक ह्याला बहीण आहे ना? हे तुमचे सून आहेत.
हो.
हे आता तुमच्या मुलगीप्रमाणे तुम्ही सांभाळलं तर ह्या दोन मुलांचं चांगलं होईल ना?
हो.
तुमचा मुलगा आहे तसं ह्या मुलांना आणि ह्यांना सांभाळलं तर चांगलं होऊन जाईल. हे तर एकदम साधे आहेत. मुलगा एकदम हुशार आहे हा.
हो.
मी त्याचं आता पाहिलं, हे तुमच्या कुटुंबाचं नाव करेल मुलगा, अख्ख्या म्हणजे खानदानाचं नाव करेल, इतका हुशार मुलगा आहे. मी त्याचं एक दोन तीन क्वेश्चन विचारले, एकदम चांगले सुंदर उत्तर दिले. हा म्हणजे एखाद्या कॉन्व्हेंट स्कूल मधल्या मुलाला सुद्धा हे संस्कार समजणार नाहीत, पण ह्याला ते आहे. आणि हे मुलं किती तुम्हाला एकूण?
हा, एकटाच.
एकटाच आहे ना? एकटा मुलगा आहे त्याला, हा एकटा मुलगा आहे ना, म्हणजे हा तुमचा वंशाचा दीपक आहे पुढे. एक मुलगी आहे ते. आता तुम्ही महत्वाचा रोल जर प्ले केला तर ह्या दोघांचं चांगलं होऊन जाईल.
हम्म. हे दोघं वारले ना सर माझ्याकडे.
दोघ
हे दोघं वेगळे राहतात.
वाली वेगवेगळे.
वेगळे राहतात ना. मग आता तुम्ही काय केलं पाहिजे? तुम्ही मोठे आहात ना ह्या दोघांच्या पेक्षा.
हे माझ्याकडे राहत नाही सर.
ऍटलिस्ट ह्या दोघांचा तर संसार व्यवस्थित झाला पाहिजे, त्यांची दोन मुलं व्यवस्थित जगली पाहिजेत.
हा, तर हे बी.
हे तर आपल्याला महत्वाचं कर्तव्य आहे ना आई वडील म्हणून.
हा.
आता आपल्याला ते करायचंय. आपण एरवी काय करतो, रेग्युलर कोर्टमध्ये येतो तर तिथे आपलं काय होतं की तिथे आम्ही वरती असतो.
हम्म.
आज आम्ही इथे खालती बसलेलो आहे लोक अदालतमध्ये. इथे आम्ही दोघांनाही समोर समोर उभं केलेलं आहे.
हो.
आम्ही यांना कायदेशीर पद्धतीने जाण्याचे नुकसान किंवा फायदे हे दोन्ही सांगतोय.
हम्म.
लोक अदालतमध्ये तुमचा फायदा काय होईल की आजच्याच तुमचं केस संपून जाईल. दुसरी गोष्ट, ही तुमची मुलं आहेत, हा मुलगा आहे, संसार चांगला होऊन जाईल. तू नसेल तर तुला वाईट वाटतं ना पप्पा नसले की? राहणार ना पप्पांच्या सोबत आणि मम्मी सोबत, पप्पांच्या सोबत, सर्वांच्या सोबत राहिलं पाहिजे ना. म्हणजे तुझी शाळा होईल. दीदीचं नाव काय? जयश्री. ओके. ती कुठे राहते?
मामाकडे. मामाकडे सांग.
आजीकडे आहे का?
हम्म.
ओके. तुम्ही काय कराल?
आणि हा बी माझा ऐकत नाही, सुनबाई बी ऐकत नाही.
दोघंही ऐकत नाही तुमचे?
दोघं बी नाही ऐकत सर.
ऐकलं पाहिजे ना तुमच्या ह्या दोघांनी.
हे माझा सवतचा मुलगा आहे, मला मूलबाळ नाही सर.
ऐकत नाही का? तुम्हारी मम्मी का आप सुनते नहीं हो?
सुनते.
एक ही अकेले हो तुम हो ना उनको.
हाँ, सुन लेता मैं ऐसा थोड़ी.
माँ तो दूसरी नहीं मिलती जगत में, या मिलती?
वो सवत मुलगा आहे, मला मूलबाळ नाही सर.
नहीं.
अरे बापरे.
मूलबाळ नाही मला.
तरी तुमच्या वाणीमध्ये इतकी मधुरता.
आता त्यांना माहिती दोघांना, आपल्याला काय माहिती सर.
म्हणजे तुम्ही म्हणजे ते आई आई हा.
मागची आहे मी.